ताडवाडी ग्रामस्थांमुळे मोठा अनर्थ टळला. ताडवाडी येथे नेरळ पोलिसांची धडक कारवाई. कर्जत तालुक्यातील ताडवाडी येथे रात्रीच्या सुमारास काही हालचाली माळावरील घरांमध्ये दिसून आल्या. त्या अनुषंगाने त्या अनुषंगाने ग्रामस्थांनी तेथे जाऊन पाहिले असता बाहेरील बाजूस बर्फाच्या लाद्यांचा मोठा साठा केला होता. तसेच ग्रामस्थांनी आतमध्ये डोकावून पाहिले असता चार अनोळखी व्यक्ती आढळून आले आणि अनेक रसायनयुक्त ड्रम तसेच विविध साहित्य आढळून आले. त्याचप्रमाणे तेथे खूप उग्रवास येत असल्यामुळे ग्रामस्थांचा संशय अधिक बळावला. त्यानंतर त्यांनी त्या चार व्यक्तींना विचारले असता त्यांनी अरेरावी केली आणि ग्रामस्थांवर धावून आले. त्यानंतर ग्रामस्थांनी त्यांना पकडून चोप दिला आणि पोलीस स्टेशन कळंब यांना पाचारण केले. कळंब येथील दोन अंमलदार उपस्थित झाल्यानंतर त्यांनी हा प्रकार पाहिला. त्यांनी तत्काळ नेरळ येथील उपनिरीक्षक शिवाजी ढवळे यांना माहिती देताच घटनास्थळी रात्रीचे तीन वाजता नेरळ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे हजर झाले. त्यांनी तेथील प्रकार पाहिला तेव्हा त्यांना तेथे संशयित हालचाली दिसून आल्या. त्यानंतर त्यांनी पंचनामा केला व तेथील चार आरोपी यांना ताब्यात घेऊन नेरळ पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. त्या चार व्यक्तींनी कच्चा मटेरियल वाहून नेण्यासाठी लाल रंगाची एम एच सत्तेचाळीस बी टी पंचेचाळीस एकोणतीस ही ब्रिझा गाडी वापरण्यात आली होती. ही गाडी ताब्यात घेत नेरळ पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आली आहे. कोणते रसायन बनवण्याचा प्रयत्न चालू होता हे अद्याप स्पष्ट झाले नसून पुढील तपास नेरळ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.